viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार मिसळ पाव करणार, मिसळ करणार आहे. त्यासाठी आपण कशी करायची ते बघून घेऊया. त्यासाठी एक कढई ठेवली, त्यात आपण जरासं 2 छोट्या चमच्यानी 1 चमचा तेल टाकून घेऊया. त्यात जराशी हळद टाकूया. त्यातच मटकी आहे कोंब आलेली, तीसुद्धा 2 टाकूया. व्यवस्थित अशी मटकी परतून घेऊया. तर 10 मिनटं छानपैकी मटकी परतून घेऊया, म्हणजे त्याचा वास आहे तो निघून जातो मटकीचा. त्याला एका डिशमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेऊया. त्यातच 2-3 मोठे बारीक चिरलेले कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. भरपूर असा कांदा वापरायचा मिसळला. कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. कांदा छानपैकी सोनेरी रंग होईपर्यंत भाजून झाला आहे. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा मिसळचा मसाला, अर्धा चमचा हळद. आता तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. टोमॅटो गीर होईपर्यंत भाजून घ्यायचा मसाला. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. तुम्ही बघू शकता टोमॅटो छानपैकी गीर झाला आहे. तर आपला मसाला भाजून झाला आहे. त्यातच आपण मटकी आहे ती भाजून ठेवलेली तीसुद्धा टाकून घेऊया. तर व्यवस्थित असं मटकी मसाल्यात परतून घेऊया. तर मटकी व्यवस्थित अशी परतून झाली. त्यातच आपण गरम पाणी करून घेतलेले एक ग्लास तीसुद्धा वतूया. गरम पाणी वतलं की छानपैकी मटकीला कट येतो, आमटीला व्यवस्थित असा कट येतो.
तर त्याच्यावर झाकण ठेवून आपण 10 ते 15 मिनटं छानपैकी मटकी शिजेपर्यंत आपण झाकण ठेवून घेऊया. तर आपण बघून घेऊया मटकी शिजली का. तर मटकी शिजून गीर झाली. अजून 5 मिनटं आपण, तर 5 मिनटं झाले, तर रेडी झाली आपली मटकीची आमटी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.